नमस्कार मित्रांनो, दिव्यांग व्यक्तीची शासकीय निमशासकीय सेवेत नियुक्ती करताना वयाची अट शिथिल करण्याबाबतचा शासन निर्णय आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे channel Divyang T V Marathi subscribe करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग व्यक्तीपर्यंत शेअर करा. चला तर या शासन निर्णयाची सविस्तरपणे माहिती घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अपंग व्यक्तींना शासकीय व शासनाच्या आधिपत्याखालील सेवेतील गट अ ते गट ड मधील जागावर सरळ सेवेने नियुक्ती देण्यासंदर्भात उच्च वयोमर्यादा शिथिल करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक सोळा जून दोन हजार एक, संदर्भ एक व दोन. शासन निर्णय. अपंग व्यक्तीकरिता शासकीय सेवेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षाबाहेरील गट क आणि गट ड मधील पदावरील नियुक्तीसाठी संदर्भाधीन क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये उच्च वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत शिथिल करण्यात आली होती. तसेच संदर्भाधीन क्रमांक दोनच्या आदेशान्वये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेमधील लिपिकवर्गीय पदांच्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी अपंग उमेदवारासाठी उच्च वयोमर्यादा दहा वर्षापर्यंत शिथिल करण्यात आली आहे. दोन. तथापि गट आणि गट अ आणि गट ब मधील पदासाठी उच्च वयोमर्यादेत सवलत देण्यात आलेली नव्हती. केंद्र शासनाच्या अपंग व्यक्ती समान संधी संपूर्ण सहभाग व हक्काचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवमधील कलम अडतीस एक बीनुसार अपंग व्यक्तींना शासकीय सेवेतील नियुक्तीसाठी उच्च वयोमर्यादा मर्यादेत सवलत देण्याची तरतूद विहित करण्यात आली असल्यामुळे अपंग व्यक्तीची शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्ती करताना उच्च वयोमर्यादित देण्यात आलेल्या सवलती एकसूत्रता असावी असा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तीन. या संदर्भात शासनाचे आदेश आहेत की राज्य शासनाच्या सेवेतील व राज्य शासनाच्या अधिपत्याखालील कार्यालयातील गट अ ते गट ड मधील पदावर महाराष्ट्र लोकसेवा आयोग अथवा अन्य मार्गाने नियुक्त केल्या जाणाऱ्या नियुक्तीसंबंधात अपंग व्यक्तीसाठी उच्च वयोमर्यादा.
सरसकट पंचेचाळीस वर्षापर्यंत शिथिल करण्यात यावी. ही सवलत आदेशाच्या दिनांकापासून लागू होईल. त्यामुळे या विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक एक व दोनच्या आदेशानुसार देण्यात आलेल्या उच्च वयोमर्यादेच्या सवलती या आदेशाच्या दिनांकापासून आपोआप रद्द होतील. चार. हे आदेश शासकीय, निमशासकीय सेवा मंडळे, महामंडळे, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, शासकीय अनुदानप्राप्त संस्था आणि ज्यांना मार्गदर्शक आदेश देण्याचा अधिकार शासनाला आहे अशी इतर सर्व प्राधिकरणे, सेवा व संस्था यांना लागू राहतील. पाच. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने द दा देशपांडे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन, प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल Divyang Tv Marathi. धन्यवाद.